चे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थ विक्री यावर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे यांना दिलेले होते. स्थानिक गुन्हे शाखा अवैध व्यवसायावर कारवाई करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना हातकणंगले ते कुंभोज या रोडवर असलेल्या नेज या गावात इचलकरंजीतील दोन इसम हे गांजा खरेदी करणार असून त्यांना गांजा विक्री करण्यासाठी सांगली येथील दोन इसम येणार आहे अशी गोपनीय बातमी प्राप्त झाली. सदर ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन सापळा लावला असता सांगली येथून बोलेरो गाडीतून गांजा विक्री करण्यासाठी आलेले अंकुश शिंदे व त्याचा साथीदार साठे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्याचप्रमाणे इचलकरंजी येथील पुजारी व शिंदे या दोघांना देखील गांजा विक्री करण्यासाठी खरेदी करण्यासाठी आल्यामुळे त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले. त्या कारवाईमध्ये एक बोलेरो वाहन, एक बुलेट मोबाईल व 21 किलो गांजा हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले. त्यांच्याकडे गांजा कोणाकडून आणला याबाबत तपास केला असता खानापूर सांगली येथील असणारा अंकुश शिंदे यांनी सदरचा गांजा हा खरसुंडी खानापूर खरसुंडी आटपाडी सांगली या ठिकाणाहून आणल्याचे कबूल केले. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ जाऊन खरसुंडी येथील मनोज साळुंके, त्याच्याबरोबर त्याच्या असलेले साथीदार गोसावी, राजू शेख व शिंदे यांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडून देखील 21 किलो व काही गांजा हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे. त्यांच्याकडून टाटा जेस्ट ही गाडी देखील हस्तगत केलेली आहे. अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईमध्ये 41 किलो इतका गांजा व बोलेरो, महिंद्रा बोलेरो हे वाहन, टाटा जेस्ट ही कार, त्याचप्रमाणे बुलेट हस्तगत केलेली आहे. <clears throat> असा एकूण जवळजवळ 30 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे. सदरचा गांजा हा कोणाकडून आणलेला आहे व जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला गांजा विकत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.